नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप 2024चं त्या ठिकाणी सीझन सुरू होत आहे. बरेच बरेच शेतकरी मित्र त्या ठिकाणी मिरची पिकाची लागवड करत असतात. तर मिरची पिकाची लागवड करत असताना आपल्याला दोन्ही गोष्टीसाठी मिरची लागवड करणं गरजेचं असतं. एक तर हिरवी मिरची, परत लाल मिरची. जर हिरवीला जर बाजारभाव मिळाला नाही तर तुमचे लाल मिरची वाळून तुम्ही त्या ठिकाणी पैसे कमवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक मिरचीची व्हरायटी सांगणार आहे, ती व्हायरसला रजिस्टंट आहे. त्या ठिकाणी तिला खूप रस शोषण करणाऱ्या किडी तिलासुद्धा रजिस्टंट आहे आणि चांगल्या प्रकारे भरपूर उत्पन्न देणारी ती व्हेरायटी आहे. त्या व्हेरायटीमध्ये तुम्ही सुरुवातीला हिरवं मिरच्यासुद्धा विकू शकता, नंतर लाल वाळूनसुद्धा विकू शकता आणि जबरदस्त उत्पादन त्या ठिकाणी ही व्हेरायटी देत असते. आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी ही मिरची लावली जाते, ती म्हणजे स्टार फीड कंपनीची शार्क वन. शेतकरी मित्रांनो, ही जी काय व्हेरायटी आहे ही लाल आणि हिरवी अशा दोन्ही साठी ही तुम्ही तुमच्या शेतामध्ये लागवड करू शकता. तुम्ही अगोदर हिरव्यासुद्धा मिरच्या विकू शकता, नंतर लाल वाळूनसुद्धा विकू शकता आणि मार्केटमध्ये सुद्धा चांगला याला बाजारभाव आहे. या ठिकाणी जर तुम्ही 1 क्विंटल जर लाल मिरची वाळवायला टाकली ओली तर त्या ठिकाणी तुम्हाला 35 ते 40 किलोपर्यंत त्या ठिकाणी याचं जे काय लाल मिरची आहे त्या वाळवल्या जाते. म्हणजे याचं जे काय वाळल्यानंतर जे काय वजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्टार फीड कंपनीची शार्क वन ही व्हेरायटी लावू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं जे Bondre Agri Tech page आहे ते फॉलो करायला विसरू नका.